नमस्कार मित्रांनो व मैत्रिणींनो, मराठी Potterheads चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी कावेरी आज एका नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन आली आहे. आजचा व्हिडिओ एका अशा गोष्टीबद्दल आहे जिच्याशिवाय जादूचे विश्व अपूर्ण आहे, ज्या वस्तूची या सिरीजमध्ये खूप महत्त्वाची भूमिका आहे. आज आपण जादुई छडी म्हणजेच मॅजिकल वॉन्ड याबद्दल जाणून घेणार आहोत. जादूच्या छडीचा इतिहास, छडी कशापासून बनवली जाते, कोणते घटक असलेली छडी कोणत्या जादूगाराला निवडते, छड्यांची किंमत आणि छडीमधले काही असे रहस्य आणि वैशिष्ट्ये जे आतापर्यंत तुम्हाला कदाचित माहीत नसतील. हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सगळ्यात आधी तर आपण हे जाणून घेऊ की जादूगारांना छडीची गरजच काय होती. जर जादू जन्मजात मिळणारी कला आहे तर ती कला वापरण्यासाठी छडीची काय गरज? त्याचं उत्तर असं आहे की जुन्या काळात म्हणजेच इसवी सन पूर्व तीनशे ब्याऐंशीच्या आधी जादूगार लोक छडीशिवाय जादू करायचे. इसवी सन पूर्व तीनशे ब्याऐंशी मध्ये ऑलिव्हेंडरने युरोपमध्ये छडी बनवणं सुरू केलं. उत्तर अमेरिकेत इसॉल्ट सायर नावाच्या जादूगरणीने आपल्या नवऱ्यासोबत जेम्स स्टीवर्टसोबत तिची शाळा इल्वरमोर्नीमध्ये विद्यार्थ्यांसाठी जादूच्या छड्या बनवायला सुरुवात केली. पण विद्यार्थ्यांना ही छडी घरी नेता यायची नाही, त्यांना ती शाळेतच ठेवावी लागायची. त्यानंतर जादुई छडी अमेरिकेत प्रसिद्ध झाली. आफ्रिकेत मात्र अजूनही छडीशिवाय जादू केली जाते. जादुई छडीच्या वापरामुळे जादूगारांना त्यांची जादू व्यवस्थित वापरता येऊ लागली. छडीमुळे त्यांना त्यांची शक्ती नियंत्रित करता यायची. छडी हे शक्ती वापरण्याचं एक माध्यम आहे, परंतु बरेच जादूगर छडी न वापरताही जादू करू शकत होते, जसे डंबलडोर आणि वोल्डेमॉर्ट. खरं तर जुन्या काळात जादूगार लोक मगलू लोकांपासून लपून राहायचे, म्हणून ते मोठ्या जादूच्या छड्या वापरायचे. परंतु यामुळे मगलू लोकांना जादूगारांवर संशय यायला लागला होता, म्हणून छडीचा आकार लहान केला गेला होता, जेणेकरून छडी सहजपणे लपवता येईल. जर एखादी जादुई छडी मगलूच्या हाती लागली तर तो जादू करू शकेल का? हा प्रश्न कदाचित सगळ्यांच्याच मनात आला असेल. तर त्याचं उत्तर आहे नाही. छडी ही फक्त जादूगारच वापरू शकतो, कारण त्यांच्या रक्तातच जादू असते. जर एखाद्या मगलूने ही छडी वापरली तर जादू त्याच्यावरच उलटू शकते आणि मगलू लोकांना जखमी करू शकते. काही प्रसिद्ध जादुई छडीचे निर्माते आहेत. पहिलं ऑलिव्हेंडर कुटुंब, जे आपल्याला पहिल्या भागातच कळलं होतं की ते सगळ्यात उत्कृष्ट छडी बनवायचे. त्यांचं दुकान डायगन ॲले म्हणजेच छुमंतर गल्लीत होतं. सॅलाझार स्लिदरिन म्हणजेच नागेश नागशक्ती, अँटिऑच पेवरेल याचं नाव घ्यायचं कारण असं की मृत्यूच्या उपहारांच्या कथेत जरी मृत्यूने त्याला अजेय छडी दिली असली तरी डंबलडोरच्या बिडल the bard व्हर्जननुसार तो एक बलाढ्य जादूगर होता आणि त्यानेच ही अजेय छडी बनवली होती असं म्हटलं जातं, कारण मृत्यू कधीच कोणाला गिफ्ट देत नाही. James Stewart, Isolt Sayre, Matthew Gregorovitch, Artio Kafelopus, Violeta Bues, Johannes Jonker, Thiago Quintana, Shikoba Wolfe, Jimmy Kiddle यांच्यापैकी आपल्याला ऑलिव्हेंडर आणि ग्रेगोरोविच ही दोन नावे माहिती आहेत. ऑलिव्हेंडर ग्रेट ब्रिटनमधला प्रसिद्ध छडी निर्माता होता आणि पूर्व युरोपमध्ये ग्रेगोरोविच प्रसिद्ध होता.
छडी बनवण्यासाठी वेगवेगळ्या झाडांचं लाकूड वापरलं जायचं, जसं की विलो, महोगनी, शूलपर्णी, होली, वाईन, हेझल, रेडवूड इत्यादी. सोबतच कोर मटेरियल म्हणजेच छडीचं केंद्र असलेला एक घटक त्यात टाकला जायचा. ऑलिव्हेंडर फिनिक्स पक्षाचे पंख, युनिकॉर्नचे केस आणि ड्रॅगनच्या हृदयाची शीर किंवा नस वापरायचा, तर ग्रेगोरोविच मोहिनीच्या केसांचा देखील वापर करायचा. पण ऑलिव्हेंडरच्या मते मोहिनीचा केस वापरल्याने छडी चंचल होते. जर मूळ घटकच छडीत नसेल तर ती छडी फक्त एक सामान्य लाकूडच असेल. दानवांच्या व दैत्यांच्या मिशा, डिटेनीच्या फांद्या, कालदृष्टीचे शिंगे जे स्लिदरीनने आपल्या छडीत वापरले होते, थेस्ट्रॉलच्या शेपटीचे केस जे अजय छडीत होते. काही लोक त्यांच्या मांजरींच्या मिशांचे केस द्यायचे आपली छडी बनवण्यासाठी, कारण ती त्यांना प्रिय होती. प्रत्येक झाडाच्या लाकडात वेगवेगळे गुणधर्म असायचे. जसे सफरचंदाच्या लाकडापासून बनवलेल्या छडीने काळी जादू करता यायची नाही. ॲशपासून बनलेली छडी फक्त तिचा मालक वापरू शकतो, म्हणून ही छडी कोणाला गिफ्ट करता येत नाही. ॲस्पेनपासून बनलेली छडी खूप महाग असते आणि पांढऱ्या रंगाची असते. ब्लॅकथॉर्नपासून बनवलेली छडी योद्ध्यासाठी असते. सायप्रसपासून बनलेल्या छडीच्या मालकाचा मृत्यू एखाद्या हिरोसारखा होतो, जसं की रिमस ल्युपिन. एबोनीपासून बनलेली छडी एकदम काळ काळी कुळकुळीत असते आणि रूपांतरणाच्या कामासाठी परफेक्ट असते. एल्मपासून बनवलेली छडी फक्त शुद्ध रक्त असलेल्या जादूगाराला आपला मालक म्हणून निवडते. हॉलीच्या लाकडापासून बनलेली छडी संरक्षण करणाऱ्या स्वभावाची असते. रेड ओकपासून बनलेली छडी गरम डोक्याच्या जादूगाराकडे असते. असं मानलं जातं की रेडवूडपासून बनलेली छडी आपल्या मालकासाठी सौभाग्य आणते. विलोपासून बनलेली छडी हुशार लोकांना आपला मालक म्हणून निवडते. यूच्या लाकडापासून बनलेल्या छडीचा संबंध मृत्यू, सत्ता आणि पुनर्जन्म यांच्याशी जोडला जातो, जसं वोल्डेमॉर्टची छडी यूच्या लाकडापासून बनवलेली होती. प्रत्येक छडी वेगवेगळी असते. जरी दोन छड्या एकाच मूळ घटकापासून बनवल्या गेल्या असल्या तरी त्या अगदी सारख्या असूच शकत नाही. प्रत्येक छडी स्वतःचा मालक स्वतः निवडते हे आपण ऑलिव्हेंडरकडून शंभर वेळा ऐकलं आहे. कोणती छडी कोणता मालक स्वतः निवडेल याचा काही ठरलेला पॅटर्न नाहीये, पण ते अगदीच रॅन्डम सुद्धा नाहीये. छडीशास्त्राचा अभ्यास करणाऱ्याला साधारणपणे अंदाज येऊ शकतो की कोणती छडी घेणारा माणूस कसा असू शकतो. तसेच छडीच्या लवचिकतेवर आणि लांबीवर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. कोणताही जादूगार कोणत्याही छडीने उत्तम प्रकारे जादू करू शकत नाही. मग भले हरमायनी कितीही सांगत असली की छडी किती शक्तिशाली आहे हे तिच्या वापरणाऱ्यावर अवलंबून असतं बरं का. जेव्हा हॅरीची छडी तुटली होती तेव्हा त्याला रॉनने दिलेल्या छडीने जादू करता येत नव्हती आणि हरमायनीला बेलाट्रिक्सच्या छडीने जादू करता येत नव्हती. त्यामागचं कारण म्हणजे छडी तिच्या मालकाप्रती निष्ठावान असते. एल्डर छडी म्हणजे अजय छडी सोडल्यास हे सुद्धा छडीच्या मूळ घटकावर अवलंबून असतं. जसं की ड्रॅगनच्या हृदयाची नस वापरून बनवलेली छडी फक्त शक्तिशाली जादूगाराला मालक बनवणं पसंत करते. त्यामुळे जेव्हा एक जादूगार दुसऱ्या जादूगाराला हरवतो तेव्हा ही छडी निष्ठा बदलते.
जेव्हा छडी आपला मालक बदलते तेव्हा दुसरी छडी घेणं हेच योग्य ठरतं. ज्या छडीचे आपण मालक नसतो तिच्याने जादू केल्यावर आपल्याला उच्च दर्जाचे परिणाम बघायला मिळत नाही. युनिकॉर्नच्या केसावाली छडी अशा जादूगाराला निवडते जो कधीच शैतानी किंवा काळ्या जादूकडे जाणार नाही, किंवा जर तो जात असेल तर छडी त्याला तिकडे वळू न देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करते. ड्रॅगनच्या हृदयाची नस वापरून बनवलेली छडी शक्तिशाली, हुशार, सक्षम आणि काळी जादू करणाऱ्या जादूगारांना निवडते. हरमायनीची छडी जरी ड्रॅगनच्या हृदयाची नस वापरून बनवलेली असली तरी ती कधीच काळ्या जादूकडे वळली नाही. पण ती हुशार होती म्हणून छडीने तिला निवडलं आणि ती हॅरीसाठी सुद्धा चांगलं काम करायची जेव्हा त्याची छडी तुटली होती आणि तो हरमायनीची छडी वापरत होता. मायापक्षी म्हणजेच फिनिक्सचे पंख असलेली छडी खूपच दुर्लभ होती, कारण मायापक्षी लवकर मिळायचे नाही आणि म्हणून त्यांचे पंख क्वचितच मिळायचे. अशी छडी आपला मालक निवडण्यात अत्यंत दक्ष आणि काटेकोर असते. या छडीला असा मालक हवा असतो जो मोठे काम करू शकेल, मग ते चांगले असो किंवा वाईट. ही छडी तिच्या मालकाप्रती अतिशय निष्ठावान असते आणि हिला सहजपणे जिंकता येऊ शकत नाही. गरज पडल्यास ही छडी मालकाच्या आज्ञेशिवाय देखील काम करते. जसं सात हॅरीवाल्या टास्कमध्ये हॅरीच्या छडीने स्वतःहून शत्रूला ओळखलं आणि वोल्डेमॉर्टवर हल्ला केला होता. हे केंद्रीय घटक आपल्याला इंग्लंडमधल्या छडीत बघायला मिळतात. पुढचा मुद्दा आहे छडीची लांबी. तर छडीची लांबी मालकाच्या उंचीवर अवलंबून आहे. जसं की हॅग्रिडची छडी सोळा इंच लांब होती आणि अम्ब्रिजची छडी आठ इंच, कारण ती खूप बुटकी होती. पण हे नेहमीच खरं असेल असाही काही नियम नाहीये. जसं ड्रेको बराच उंच होता, पण त्याची छडी फक्त दहा इंच लांब होती. सगळ्यात जास्त लांब छडी लुसियसकडे होती, ती सुद्धा अठरा इंचाची. ऑलिव्हेंडर आधी खांद्यापासून बोटापर्यंतची लांबी, मनगट ते कोपर, गुडघ्यापासून काखेपर्यंत, डोक्याच्या भोवती हे सगळं मोजायचा आणि मग छडी द्यायचा. छडी हळूहळू आपल्या मालकाला समजून घेते. उत्कृष्ट जादू होण्यासाठी छडी आणि मालकामध्ये सामंजस्य असणं आवश्यक आहे. दोघांचं मत जुळणं आवश्यक आहे. जर एखादा जादूगर निर्मळ मनाचा असेल आणि त्याला काळ्या जादूची आवड असणारी छडी मिळाली तर तो कधीच व्यवस्थित जादू करू शकणार नाही आणि छडीलाही तिचा मालक आवडत नसल्याने तीही त्याला सहकार्य करणार नाही. मगलू दुनियेतल्या नवरा बायकोसारखं नातं असतं छडी आणि जादूगरामध्ये. एकदा जर जादूगर आणि छडी यांची बॉन्डिंग झाली तर जादूगराला शक्यतो छडी बदलायला आवडायचं नाही, कारण नवीन छडी घेणं म्हणजेच नव्याने छडीसोबत बॉन्डिंग बनवणं. म्हणूनच जेव्हा वोल्डेमॉर्टने प्राणभक्षीकडून छडी मागितली तेव्हा कोणीच आपली छडी द्यायला तयार नव्हतं. वोल्डेमॉर्टवर प्रेम करणारी बेलाट्रिक्स देखील आपली छडी वोल्डेमॉर्टला द्यायला तयार नव्हती. लुसियसची छडी एल्मपासून बनवलेली होती, जी सगळ्यात लांब होती म्हणून शक्तिशाली होती. त्यामुळेच वोल्डेमॉर्टने लुसियसची छडी घेतली होती.
ऑलिव्हेंडरच्या छडीची किंमत सात गॅलियन इतकी होती. काही छड्या यापेक्षाही महाग असायच्या, म्हणून रॉनला दुसऱ्या वर्षी वर्षभर तुटलेली छडी वापरावी लागली होती. यावरून आठवलं, एकदा जर छडी तुटली तर तिला एका सीमेपर्यंतच दुरुस्त करता यायचं. आपल्या मगलू जगातल्या सेलोटेप सारखा स्पेलोटेप नावाचा एक टेप यायचा, ज्याने छडी चिपकवली जाऊ शकत होती. रॉनने त्याची छडी अशीच चिपकवली होती, पण अशा छडीने केलेली जादू उलटू शकत होती, जसं रॉनवर त्याचाच मंत्र उलटला होता. जर छडी एखाद्या मंत्रामुळे तुटली असेल तर तिला दुरुस्त करता यायचं नाही, फक्त अजेय छडीनेच तिला दुरुस्त करता यायचं, जसं हॅरीने केलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकलं जायचं त्यांची छडी तोडून टाकली जायची. त्यांना पुन्हा कधीच छडी वापरण्याची परवानगी नव्हती. हॅग्रिडची छडी सुद्धा तोडली गेली होती, ज्याचे तुकडे तो आपल्या छत्रीत लपवून ठेवत होता आणि थोडीफार जादू करत होता. हाऊस एल्फ म्हणजेच घरगुती जिन्न आणि पिशाच म्हणजेच गॉब्लिन यांना जादुई छडी वापरण्याची परवानगी नव्हती, म्हणूनच गॉब्लिन्सने जादूगारांविरुद्ध विद्रोह सुद्धा केला होता. छडी मरणे ही एक घटना आहे ज्यामध्ये छडीतील सर्व जादुई शक्ती नष्ट होते आणि ती पुन्हा जादू करू शकत नाही. छडी आणि तिच्या मालकाच्या नात्यात तणाव निर्माण झाल्याने असं होतं. युनिकॉर्नच्या केसांचे मूळ असलेल्या छड्या विशेषतः नाजूक मानल्या जातात, कारण जर जादूगाराने छडी नीट हाताळली नाही तर ती निराश होऊन मरण पावते. ही घटना प्रामुख्याने हॅझलच्या लाकडापासून बनवलेल्या छड्यांसोबत घडते, कारण ह्या छड्या त्यांच्या खऱ्या मालकाशी इतक्या घट्टपणे जोडलेल्या असतात की त्यांच्या मालकाच्या मृत्यूनंतर त्या जादूशक्ती गमावून बसतात. सायकामोर छड्या मात्र जर सतत एकसारख्या कंटाळवाण्या जादूसाठी वापरल्या गेल्या तर त्या कंटाळून मरतात. अशा वेळी छडी स्वतःहून जळून जाते. काही वेळा छडी शर्मेने सुद्धा मरते, म्हणजेच मालक ज्या प्रकारे तिचा वापर करत असतो त्याला ती सहमत नसेल तर तिची जादू नष्ट होते. या प्रकारावर उपाय म्हणून छडीचे मूळ बदललं जाऊ शकतं, पण जर मूळ युनिकॉर्नच्या केसांचं असेल तर छडी खरोखरच मेली असं मानलं जातं आणि तिला पुन्हा जिवंत करणं अशक्य असतं. आपण चौथ्या भागात पाहिलं होतं की हॅरी आणि वोल्डेमॉर्ट यांच्यामध्ये द्वंद्वयुद्ध सुरू असताना वोल्डेमॉर्टच्या छडीतून सेड्रिक, बर्था जॉर्किन्स, जिचा उल्लेख चित्रपटात तर नाहीये पण पुस्तकात आहे, Frank Bryce, Lily Potter, James Potter यांची धुरकट प्रतिमा बाहेर आली होती. तर हे असं का झालं होतं? त्यामागील कारण होतं की हॅरी आणि वोल्डेमॉर्टची छडी जुळी होती, म्हणजेच दोन्ही छड्यांमध्ये एकाच फिनिक्स पक्षाचे पंख वापरले गेले होते, म्हणून दोघी बहिणी होत्या, म्हणून त्या एकमेकांच्या मालकांना हरवू शकत नव्हत्या. पण याने एक उलटाच परिणाम बघायला मिळतो, ज्याला पूर्वमंत्र असं म्हणतात. पूर्वमंत्र हा एक असा मंत्र आहे जो गुगल क्रोमच्या ब्राउझिंग हिस्ट्री सारखं काम करतो. छडीने जी जादू केली आहे ती या मंत्रामुळे माहीत पडते. लेटेस्ट मंत्र आधी दिसतो म्हणून सगळ्यात आधी सेड्रिक छडीतून बाहेर आला होता, मग फ्रँक, मग बर्था आणि नंतर हॅरीचे आईवडील. दोन्ही छड्या एकमेकांमध्ये सोनेरी गोळा फेकतात आणि जी छडी हा सोन्याचा गोळा दुसरीत फेकण्यात यशस्वी होते ती जिंकते. हरलेली छडी मग मागील केलेल्या जादूंचा प्रतिध्वनी उलट क्रमाने निर्माण करते.
ही घटना दुर्मिळ असल्याने अनेक जादूगारांना हे शक्य असल्याची जाणीव देखील होत नसे. यालाच पूर्वमंत्राचा पहिला नियम म्हणतात. ज्यावेळी दोन जुळ्या छड्यांच्या दरम्यान पूर्वमंत्र व्हायचा तेव्हा त्या दोन्ही छड्यांना एकमेकांची जाणीव व्हायची आणि त्या आपल्या मालकाच्या इच्छेशिवाय प्रतिसाद द्यायच्या किंवा कधीकधी फक्त विजयी छडी हरलेल्या छडीला प्रतिसाद द्यायची. यालाच पूर्वमंत्राचा दुसरा नियम म्हणतात. काही विशेष परिस्थितींमध्ये एखाद्या छडीला तिच्या बहिणीच्या मालकाला ओळखणं शक्य व्हायचं, जरी त्या मालकाने दुसरी छडी वापरली असेल तरी सुद्धा. उदाहरणार्थ, सात पॉटर्सच्या लढाईत जरी वोल्डेमॉर्ट त्यावेळेस ल्युसियस मॅल्फॉयची छडी वापरत होता तरी हॅरीच्या छडीने वोल्डेमॉर्टला म्हणजेच आपल्या मालकाच्या शत्रूला ओळखलं आणि त्याच्यावर सोन्याच्या ज्वाळा फेकल्या. या घटनेत लुसियसची छडी नष्ट झाली.
खरं तर मला सर्वात जास्त शक्तिशाली छड्यांबद्दल सुद्धा सांगायचं होतं, पण व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून या विषयावर मी वेगळा व्हिडिओ बनवेल. तर ही होती कथा जादूच्या छड्यांची. तुम्हाला यापैकी कोणती छडी आवडली ते comment करून नक्की सांगा. सोबतच तुमचे काही प्रश्न असतील किंवा एखाद्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बनवून हवा असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, comment आणि शेअर नक्की करा. सोबतच त्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, सो that तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन ताबडतोब मिळेल. मी नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा तुमच्या भेटीला लवकरच येईल. तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा एकदा लवकरच भेटूयात.